ठाणे महापालिका क्षेत्रातील एकशे एक्कावन्न अनधिकृत बांधकामांवर कारवाई. माननीय उच्च न्यायालयाने दिलेले निर्देश आणि प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या पाहणीत आढळलेल्या एकशे एक्कावन्न अनधिकृत बांधकामांवर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने आतापर्यंत कारवाई केली आहे. एकोणीस जूनपासून नियमित ही कारवाई सुरू असून त्यात शीळ येथील एम के कंपाऊंडमधील एकवीस इमारतींच्या पाडकामांचाही समावेश आहे. या एकशे एक्कावन्न अनधिकृत बांधकामांपैकी एकशे एक सतरा बांधकामे पूर्णपणे निष्कासित करण्यात आली आहे, तर चौतीस बांधकामामधील अनधिकृत वाढीव बांधकाम हटवण्यात आले आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात एकोणीस जूनपासून नियमितपणे अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई सुरू आहे. त्यासाठी नऊ प्रभाग समिती क्षेत्रांमध्ये उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात विशेष पथकांची महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नियुक्ती केली आहे. प्रभाग समिती क्षेत्रात बीट निरीक्षकांनी नोंदवलेली आणि सध्या सुरू असलेली अनधिकृत बांधकामे पाडण्यास या मोहिमे मोहिमेत प्राधान्य आहे. आतापर्यंत तोडण्यात आलेल्या अनधिकृत बांधकामांमध्ये एकशे सतरा बांधकामे पूर्णपणे पाडली आहेत, तर चौतीस या बांधकामांमधील अनधिकृत वाढीव बांधकामे हटवण्यात आल्याची माहिती उपायुक्त अतिक्रमण विभाग शंकर पाटोळे यांनी दिली आहे. या मोहिमेची अंमलबजावणी आणि प्रत्यक्ष कारवाई यांचा दैनंदिन स्वरूपातील आढावा अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे घेत आहेत. अतिक्रमण विरोधी कारवाईमध्ये उपायुक्त, सर्व सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता, अतिक्रमण आणि बांधकाम विभागाचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले. या कारवाईसाठी Poclain, J C B, gas cutter, tractor breaker, मनुष्यबळ यांचा वापर करण्यात येत आहे. पोलीस आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान यांच्या बंदोबस्तात ही कारवाई करण्यात येत आहे.